भाई साहब, माका वाटलेला पाणी कमी असताला रे. काय रे मिलिंद, तू मेरे को क्या बोल रहा था? पानी नहीं रहेगा, पानी बहुत ज्यादा है अभी.
हमरे को पता नहीं.
तुमरे को कैसे पता नहीं? म्हणजे खाली आहे बघा इकडे. अरे एक नंबर रे भाई साहब. चला मंडळी, आपण राईड करून येऊया. आतापासूनच तुमका आवाजात चेंजेस आपल्या वाटत असतो आणि आपण मोठ्यानं वगैरे काय बोलणार नाही, नॉर्मल आपलो रेग्युलर आवाज जसा तसं बोलतो. तर आज आपल्याकडे गाडी तुमका चालता चालताच सांगता, आता बाहेर पडूया. चला चले साईडिक, चल बाजू. ओके, बाहेर पडलो तर आपल्याकडे आज गाडी असा पल्सर NS 125 होय ना? पल्सर NS 125 मिलिंदची गाडी असा. आणि आज वातावरण एकदम मस्त असा. आज अजिबात जरा सुद्धा पाऊस पडाक नाही हा. आपण प्रत्येक ब्लॉगमध्ये पावसाचा अपडेट दिलेला असा. कसला आवाज येतो? जरा जरा आवाज आता. हवा कमी आहे का गाडीत? नाही ना, आवाज जास्त आवडता, प्रत्येक दगडांचा आवाज येता. आज आपण थोड्या वेगळ्या साईडला जातलो. आपण कृषी विद्यापीठ बोल दिलो, हॉर्टिकल्चर कॉलेज, तर त्या रोडला जाऊया आपण. आता आपण करेक्ट आपल्या स्टॉपच्या इथे असो. मुळदे माळ म्हणून आमच्या स्टॉपचा नाव असा. आणि इकडे स्टॉपवरती थोडे दुकानं वगैरे असतात, थोडे थोडे, जास्त नाहीत. आपल्या इकडनं आता राईट घेऊचा. ओके, डाव्या साईडीक बघताय ना, म्हणजे या कंपाऊंड सगळं असा तर कृषी विद्यापीठ मुळदेच्या अंडर असा. आणि इकडेच हॉर्टिकल्चर कॉलेज असा, इकडे मेन गेट असा कॉलेजचो. आणि इकडे डाव्या साईडला ह्या मोठा कॉलेज असा. आता लांब ना तुमका एकदम छोटासा दिसत असताला, पण खूप मोठा असा आणि गव्हर्नमेंट कॉलेज असा. मुला खूप लांब लांब वरना इकडे शिकाक येतात. तर मंडळी, आता आवाजात तुमका डिफरन्स वाटता का नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या या सुंदर कोकणातल्या वातावरणासाठी एक लाईक करून टाका बस. आणि विद्यापीठचा कंपाऊंड खूप लांबपर्यंत असा. आणि इकडे ही सगळी झाडं असत, मोठमोठी पामची झाडं असत.
बाकी इकडे पुढच्या साईडला डोंगर भाग असा आणि इकडे याच रोडला माझ्या मामाचा पण घर असा पुढे गेल्यानंतर एक 3 किलोमीटरच्या अंतरावरती तरी असा. आणि आज म्हणजे तुमका एक असो स्पॉट दाखवते जिकडे म्हणजे जेव्हा पाऊस पडता भरपूर आमच्या इकडे तेव्हा मासे धरूक जातात चढणीचे सगळेजण. चढणीच्या माशांचो स्पॉट दाखवते. आणि आता पाऊस थोडं थोडं पडत होतो, आता पाणी किती आहे काय माहिती, मी तर यंदा काय मासे धरूक वगैरे येऊक नाही, पहिलं लहान असताना तरी आहे. तुमचे असे स्पॉट काही ना काहीतरी असतलेच मासे धरूचे, वार्षिक जरी तुम्ही दरवर्षी जात असतालात. इकडे मंडळी इकडे पण एक फॅक्टरी असा आतमध्ये या कंपाऊंडमध्ये, जिकडे चिऱ्यापासून टाईल्स बनवले जातात. आपलं लाल चिरा असा त्याच्यापासनं. हे बघा इकडे त्या साईडला तो डोंगर असा पूर्ण मोठो. आता इकडनं थोडंसं ऑफ रोड लागतो आपण लेफ्ट साईडला जाऊया. थोडंसं म्हणण्यापेक्षा पूर्णच off-road असा. पावसात तर भरपूरच वाट लागता, आता तरी काय नाही एवढा. पण off-roadला बाईक चालवूक मजा येता, फक्त बाईक तशी हवी आणि आपला ड्रायव्हिंग नीट हव्या. आपणा फक्त मजा मनान फिरायचा असा, आपले काय स्टंट मारूचो किंवा काहीतरी शायनिंग मारणे असले आपले व्यवहार नाही आहेत. नॉर्मल कंटाळो येलो की बाईक घ्यायचा आणि थोडासा फिरा नाही का फ्रेश वाटता. आणि इकडे काय आमका काय कुठेतरी असं स्पेशल शहरापासून लांब गावात जाऊची गरज नाही हा, सगळीकडेच असंच फ्रेश वातावरण, सुंदर निसर्ग. म्हणजे नॉईस वगैरे येता काय नाही काय सांगा, कारण हेल्मेटची काच मी लावूक नाही. कमेंट करा आपल्या सेटअपसाठी नक्की. अफोर्डेबल असा एकदम 5700 मध्ये पूर्ण कंप्लीट सेटअप म्हणजे खूपच मस्त असा. भाई साहब माका वाटलं पाणी कमी असताला रे. काय रे मिलिंद, तू मेरे को क्या बोल रहा था? पानी नहीं रहेगा, पानी बहुत ज्यादा है अभी.
हमरे को पता नहीं.
तुमरे को कैसे पता नहीं? म्हणजे खाली आहे बघा इकडे. अरे एक नंबर रे भाई साहब, वाटतं की नाही भारी दृश्य बघा एकदम कसला जबरदस्त असा. वरती खंड्या पक्षी बसलेला आहे.
मन एकदम
किंगफिशर स्पॉट एक कसलो वाटता क्लास बघ. सनसेट होताना किती भारी वाटताला बघ. इकडे खाली खूप खोल असा, बसाक सुद्धा मस्त. आम्ही अरे पुरे हे बघ या साईडनं असे मासे धरूक जाव थोडे वरपर्यंत, पाणी कमी असायचं तेव्हा. चढणीच्या टायमाक म्हणजे असे खाली मोरीत ना पाणी वाहता ना खाली, मासे सगळे असे उडी मारीत असतात खाली, सगळेजण धरत असतात, पूर्ण सगळीकडे माणसं असतात.
हे धरण ह्याच थांबा.
मी तुका किती उत्साहान सांगलंय बघ, म्हणजे माझ्याच आठवणी किती ताजे झाले तर बघ. म्हणजे पहिले लोक जे आता इकडनं लांब असतले कामानिमित्त काहीतरी, त्यांका बघून किती भारी वाटत असतले विचार कर. जर बघितल्यानी तर ह्योच एक दृष्टिकोन असा की जे मिस करतात कोकण आपली ठिकाणं त्यांच्यापर्यंत पोहोचवचो. तुम्ही नक्की तुमचं आवडतं ठिकाण कमेंट करा. मी कुडाळमधनं असे तर इकडनं माका शक्य झालं तर नक्कीच तुमका दाखवचो प्रयत्न करीन.
बरेच जण म्हणतात इकडचे की हे सगळे स्पॉट आमका माहिती असत म्हणून तू सांगतोस ते कुडा बाजार दाखवले तेव्हा, पण म्हणजे जे खरोखर मिस करतात ठिकाणा त्यांच्यासाठीचो प्रयत्न असा. बाकी सगळ्यांसाठीच thank you. तीन दादान मंडळी डायरेक्ट जागेचो आनंद घेतल्यान, जागात धरल्यान, सोडूचो विषयच काढणार नाही. ग्रामपंचायत पावशी. इकडे सुद्धा दोन बेंचेस असत बसाक आणि इकडे गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी गणेश घाट असा मे बी. आणि इकडनं असे पायऱ्या आहेत खाली खाली जाऊ मस्त. छोटे छोटे मासे असत पण तुमका दिसत असतले का नाही सांगू शकणार नाही, पण प्लेस एकदम बघून तुमका कळतच असतला. जबरदस्त क्लास. इकडे सनसेट थोड्या वेळान होतोला, वेळ असा बरोच. खूपच मस्त, भारीच वाटता. आणि खूप असा मंडळी खोल असा भरपूर. चला मंडळी फायनली मिलिंद एकदाच उठलो आणि ना का जावचा मनच जाय नाही होता अजिबात. आणि आपण आता बाहेर पडतो. ओके चलो. Off-road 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 पार करत आपणाक आता जाऊ गया रिटर्न आता घराक धावकोच होया. तर मंडळी ही राईड होती ती फक्त आपलं टेस्ट करूच्यासाठी घेतलेली होती. तर तुम्ही ठिकाणच कमेंट करणार नाही, मी किती वेळा सांगलंय एक ठिकाण तरी कमेंट करा, आमचा जरा उत्साह तरी वाढवा. फ्रीमध्ये तुमका दाखवून आणते. पण सांगता मात्र जवळच सांगा, सांगताना जवळच सांगा, म्हणजे रत्नागिरी बी सांगशात.
हा
ठिकाण रे जवळचा सांगा म्हणतो, कुडातला सांगा, जवळचा नको.
कुडा सावंतवाडी,
हा हे सिंधुदुर्गातली खयची पण सांगा जातलो.
कणकवली,
गेलो मरे लगेच मेन रोडकडे.
रत्नागिरी साईडचा वगैरे चांगला असतो त्याका दाखवू शकतो, पण त्या लगेच नाही.
तुम्ही जसं सपोर्ट करशात तसं.
हा, टाइम.
येस, वे टू होम. आता सनसेट ह्या बघ कसलो दिसता सूर्य, सूर्य कसलो दिसता बघ, कडक रे. कसलो आवाज येलो. स्टँड लूज झाला काय?
नाही रे, दगड आपाटी.
डबल स्टँड. तो सूर्य बघ सोडताच्या मागे लपलो जाऊन चमायला.
सनसेट.
आता बघ, आता बघ भाई साब, what दृश्य, दृश्यम. त्याचा घेऊया काय शॉट आपण? जाता तर घेऊन जाऊया. कितको लाल दिसता तो बघ, दिसता ब्लर ब्लर सगळा कॅमेऱ्यात बघा.
होय रे, रोड तसो होतो.
होय हा, होय.
हो माहित आहे, मग आपण टर्नला होतो ना, त्याच्यामुळे. केदे स्पीड ब्रेकर ते बघ अगदी झणझणीत. ST येतली आता.
हा.
आता ST येतली म्हणते. थोड्या वेळान. सर्वेश. मंडळी, आता आपली राईड संपतली, आपण घराच्या जवळ येलो. तुमका सेटअप कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. चेंजेस हवे असले तर आपण माईक चेंज पण करू शकतो, पण माका तर त्या दिवशी राईड केले तर एकदम मस्त वाटलो. येलो आपण. ही गाडी खालच्या घराकडे लावची आपणाक. पार्किंगमध्ये लावूया ना रे गाडी, आपण पार्किंगमध्ये लावूया मस्त पैकी. चला मंडळी, घराकडे येऊन पोहोचलेले असो. राईड आपली संपलेली असं छोटीशी मस्त एकदम. तर व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching. Bye bye.